अध्यादेश काढून जवळपास दहा हजार लिटर दूध पावडर आयात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा आत्मघातकी आहे, हा शेतकऱ्यांना खड्ड्यात घालणारा निर्णय आहे. आजच मी पंतप्रधानांना एक पत्र लिहून याच्याबद्दल तीव्र आक्षेप व्यक्त केलेला आहे आणि ही ऑर्डर निर्या आयातीची तर थांबवाच, परंतु दुधाच्या निर्यातीसाठी अनुदान द्या, कारण नुसतं निर्यात होऊ शकत नाही, कारण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतही दूध पावडरला भाव नाही, अशी स्थिती आहे. एका बाजूला राज्य सरकारनं दूध उत्पादकांच्यासाठी काय करायचं म्हणून अठ्ठावीस तारखेला बैठक बोलवून चर्चा करायचं चर्चा करायचं नाटक करायचं आणि दुसऱ्या बाजूला केंद्र सरकारनं दूध पावडरच्या आयातीचा निर्णय घ्यायचा. हा भोंगळपणा बंद करा, हा भंपकपणा बंद करा आणि खऱ्या अर्थानं दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय द्या. अन्यथा जुलै महिना हा दूध उत्पादक शेतकऱ्यांचा आंदोलन करणारा महिना असणार आहे आणि त्यावेळी मग केंद्र आणि राज्य सरकारला सळो की पळो केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.